नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. भाळवणीच्या ग्रामपंचायत सरपंचांचा स्तुत्य उपक्रम, बेटी बचाओ बेटी पढाओ. बेटी बचाओ बेटी पढाओ. भाळवणीचे लोकनियुक्त सरपंच लक्ष्मण आप्पाराव गायकवाड सर यांनी नवीन संकल्पना राबवण्याचे ठरवले आहे. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून ज्या नवविवाहित दाम्पत्यांना पहिले अपत्य मुलगी होईल, त्याला सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत ठेव म्हणून स्वतः स्वखर्चाने पाच हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचा प्रथम लाभ म्हणून आकाश दिगंबर मोरे व सौ मनीषा आकाश मोरे यांना मिळाला. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला त्यांना त्यांच्या मुलीच्या कुमारी अक्षरा मनीषा आकाश मोरे यांना सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत ठेव म्हणून पाच हजार रुपये व त्यांना त्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. त्यावेळी सरपंच गायकवाड सर, ग्रामसेवक खटकाळे भाऊसाहेब, तलाठी गुरु पवार भाऊसाहेब, ग्रामपंचायत सदस्य सीताराम भगरे, तानाजी आवळेकर, शिवाजी दोडके व माळी सर आदी मान्यवर उपस्थित होते. भाळवणीचे लोकनियुक्त सरपंच लक्ष्मणराव आप्पाराव गायकवाड सर यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे. RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.